मित्रांनो, दही हे आरोग्यासाठी चांगलं आहे का? तुम्ही जर रोज दही खात असाल तर हा प्रश्न तुम्हाला पडलाच पाहिजे. OPD मध्ये असे अनेक पेशंट येत असतात की त्यांच्या खाण्यामध्ये रोज मोठ्या प्रमाणावर दही असतं. मग हे जर दही तुम्ही जास्त प्रमाणात घेत असाल तर हे दही तुमच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे का? रोज नियमित व जास्त मात्रेमध्ये जर तुम्ही दही खाल तर त्यामुळे तुम्हाला काय त्रास होईल, त्यामुळे निर्माण होणाऱ्या 5 प्रमुख त्रास जे आहेत ते जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही दही खात असाल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत अवश्य बघा. मित्रांनो, आयुर्वेदानुसार दही हे अभिसंधी आहे, म्हणजेच काय तर शरीरामध्ये गेल्यानंतर कफ किंवा स्राव वाढवणार आहे. त्याचप्रमाणे आम्लरसात्मक, गुरुगुणात्मक देखील आहे, म्हणजेच काय तर ते पचायला जड आहे. त्याचे हे जे 3 गुणधर्म आहेत, अभिसंधी, आम्लरसात्मक व गुरु असणं, या गोष्टी शरीरासाठी खूप त्रासदायक ठरतात. त्यामुळे जर जास्त प्रमाणामध्ये जर तुम्ही दही घेत असाल तर या 3 गुणामुळे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे त्रास होण्याची शक्यता असते. सर्वात पहिलं, जर तुम्ही रात्री दही खात असाल तर तुम्हाला ते खूप त्रासदायक ठरू शकतं, कारण रात्रीच्या वेळेस आपली जी पचनशक्ती आहे ती दिवसाच्या तुलनेमध्ये थोडीशी कमी असते. तुम्ही रात्रीच्या वेळेस हा गुरु म्हणजे पचायला जड असा आहार घ्या, त्यातल्या त्यात तो कफ वाढवणारा देखील आहे, तर तुमच्या शरीरामध्ये कफ मोठ्या प्रमाणे वाढून सर्दी, खोकला, ताप, दमा किंवा अस्थमा यासारखे ॲलर्जीचे त्रास होण्याची शक्यताही मोठ्या प्रमाणावर असते. त्याचप्रमाणे ज्या लोकांना सर्दीचा सतत त्रास होत असतो अशा रुग्णांनी तर रात्री पूर्णपणे दही टाळलंच पाहिजे. त्यामुळे आयुर्वेदामध्ये रात्री दही खाऊ नये असं सांगितलं आहे. दुसरा महत्त्वाचा त्रास म्हणजे जर तुम्हाला अग्निमांद्य असेल, भूक कमी असेल तरी देखील तुम्ही दही टाळलं पाहिजे, कारण दही हे पचायला जड आहे. जर तुम्हाला भूक कमी असेल आणि अशा वेळेस जर तुम्ही दही खाल्लं तर त्यामुळे अपचनाचे त्रास मोठ्या प्रमाणावर वाढतात. अपचन, गॅसेस, मलावरोध किंवा पुढे चालून आम्लपित्त देखील होण्याची शक्यता असते. मित्रांनो, ज्या रुग्णांना आम्लपित्त म्हणजेच ॲसिडिटीचा त्रास आहे अशा रुग्णांनी तर दही पूर्णपणे टाळलंच पाहिजे, कारण ते आम्लरसात्मक आहे, त्या आंबटपणामुळे त्यांची ॲसिडिटी वाढते, पचायला जड आहे, त्यामुळे अपचन होतं व पोटामध्ये गॅसेस वाढून पुढे मलावष्टंभ म्हणजेच मलावरोध होण्याची देखील शक्यता असते. मित्रांनो, तुम्हाला जर सर्दी, खोकला किंवा दमा, अस्थमाचा त्रास असेल तर दह्यापासून तुम्ही लांबच राहिलं पाहिजे, कारण दही हे अभिसंधी आहेत, शरीरात गेल्यानंतर कफ वाढवणार आहे, अग्निमांद्य करणार आहेत आणि या दोन्ही गोष्टी तुमच्या शरीरामध्ये कफ वाढून ॲलर्जी किंवा सर्दी, खोकला निर्माण करण्यासाठी कारणीभूत असतात. मित्रांनो, ज्या व्यक्तींना ताप किंवा कुठलंही इन्फेक्शन झालेलं असेल अशा व्यक्तीने तर दही पूर्णपणे टाळलं पाहिजे, कारण ताप निर्माण होत असताना शरीरामध्ये आपला जो अग्नी आहे, जी पचन करण्याची आपली शक्ती आहे ती कमजोर झालेली असते. त्यामुळे शरीरामध्ये आम नावाचा एक पदार्थ तयार होतो, त्यामुळे की शरीरात ताप निर्माण होतो व तो तसाच वाढत राहत असतो. दह्याने काय होतंय, दही हे पचायला जड असल्यामुळे शरीरात जाऊन अग्निमांद्य निर्माण करतं, शरीरामध्ये आम वाढवण्यास कारणीभूत ठरतं. त्यामुळे लवकर बरा होणारा जो तुमचा ताप आहे तो तसाच काही दिवस पुढे ढकलला जातो. इन्फेक्शन बरी होण्याची प्रक्रिया पुढे जाऊ शकते. तुम्हाला जर व्हायरल इन्फेक्शन असेल किंवा काही ॲलर्जीचं इन्फेक्शन असेल अशा याच्यामध्ये तर तुम्ही दही पूर्णपणे टाळलंच पाहिजे. मित्रांनो, त्याचप्रमाणे जर तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा स्किनचा त्रास असेल, त्वचा विकार असेल, सोरायसिस असेल, एक्झिमा असेल किंवा त्वचावर पुरळ येत असेल, त्याला खाज येत असेल, तर अशा सर्व कंडिशनमध्ये दही तुम्ही पूर्णपणे टाळलं पाहिजे. कारण दही हे शरीरामध्ये जाऊन रक्तदुष्टी करून त्वचा विकार निर्माण करण्यास कारणीभूत ठरू शकतं. त्यामुळे त्वचा विकार असणाऱ्या रुग्णांनी देखील दही हे पूर्णपणे टाळलं पाहिजे. तर या सर्व प्रकारच्या कंडिशनमध्ये दही तुम्ही पूर्णपणे टाळलं पाहिजे, पूर्णपणे वर्ज्य केलं पाहिजे, कारण हे त्रास दह्यामुळे वाढण्याची शक्यता असते. मग हे दही आरोग्यासाठी फायदेशीरच नाही का? तर आहे. योग्य प्रमाणामध्ये चांगलं गुणवत्तेचं दुपारच्या वेळेस जर तुम्ही दही घ्याल तर ते तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. दह्याबरोबर तुम्ही थोडीशी मिरी घेऊ शकता, त्यामुळे दह्याचं पचन व्यवस्थित होणार आहे, त्यामधनं कफ जो आहे तो वाढणार नाही. दह्यापासून तयार केलेलं ताक तुम्ही घेऊ शकता, त्यामुळे दह्याचे गुणधर्म तर तुम्हाला मिळणारच आहे. ताक हे पचायला हलकं आहे, पचनशक्ती वाढवणार आहे, अग्निमांद्य दूर करणार आहे, हे फायदे देखील तुम्हाला मिळू शकतात. त्यामुळे मित्रांनो, नुसत्या रील्सवर बघून दही आपल्या आहारामध्ये जर तुम्ही रोज सेवन करत असाल तर हे पूर्णपणे चुकीचं आहे. कुठलीही गोष्ट प्रमाणापेक्षा जर तुम्ही जास्त घ्याल तर ती तुमच्या आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकते. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर अवश्य शेअर करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एका नवीन विषयाबरोबर. तोपर्यंत आयुर्वेद स्वीकारा व निरोगी राहा. धन्यवाद.